नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे काव्या आणि पार्थ यांनी केक कट केलेला असतो. 1 मंथ सेलिब्रेशनचा जो काही केक असतो तो काव्या आणि पार्थ या दोघांनी कट केलेला असतो. त्यानंतर काव्या पार्थला केक भरवणार असते, परंतु ती न भरवता विचार करत उभी राहिलेली असते. इतक्यात वसू आत्या तिला इन्स्टिगेट करते आणि म्हणते की काव्या अगं लवकर केक भरव पार्थला आणि त्यानंतर आम्हालाही केक खायचा आहे, असं म्हणून वसूने तिला इन्स्टिगेट केलेलं असतं. त्यामुळे काव्या खूपच भडकते आणि रागारागाने तो केक पार्थला न भरवता वसूच्या तोंडामध्ये रागारागाने टाकते. म्हणजेच इन शॉर्ट ती कोंबलेला असतो पूर्णपणे केक आणि तिचा राग तिने व्यक्त केलेला असतो. यानंतर हे पाहून नंदिनीला खूप राग येतो आणि नंदिनी ओरडत काव्याला म्हणते की काव्या, तू वसू आत्या आणि पार्थ या दोघांचीही तू माफी माग. यानंतर काव्या देखील चिडून नंदिनीला उत्तर देते आणि म्हणते की या पार्थ हा माझा नवरा आहे, त्यांची माफी मागायची की नाही हा आमच्या दोघांचा प्रश्न आहे, त्यामुळे मी माफी मागणार की नाही हे आमचं आम्ही बघून घेऊ, त्यामुळे तू मध्ये उगेच लोडपोड करू नको, असं उत्तर काव्याने दिलेलं असतं. पार्थला नवरा म्हणून स्वीकार केल्यामुळे पार्थच्या चेहऱ्यावरती खूप आनंद असतो.